नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. हा व्हिडिओ आहे वरदच्या पाचव्या बड्डेच्या दिवशीचा. तर हा व्हिडिओ खूप लेट येतोय कारण मध्यंतरी ऑपरेशन, आजारपण यामध्ये खूप दिवस गेले माझे. तर सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर मी ना सगळ्यात आधी गॅलरीत येऊन पाहिलं की सूर्य उगलाय का नाही आणि ऊन पडलंय का नाही, कारण की ना वरदच्या बड्डेच्या आदल्या दिवशीपर्यंत पाऊस चालू होता.
Happy birthday.
<laughs> झोप नाही झाली
रात्री उठवत होतो तुला.
रात्री? तुला बारा वाजता किती उठवत होता आम्ही, उठलाच नाही. Happy birthday. उठ ना.
राहू दे, झोप येते, झोपायचं असेल झोप.
झोपायचं का? झोप मग. नाही झोपायचं.
ये इकडे थोडा वेळ झोप चल. ये मग.
<laughs> फुगा फुगवायचा काय सकाळी सकाळी?
मम्मी, त्याची पिशवी कुठे?
हां हायवाला पिशवी.
त्याच्यात तू इकडे.
त्यांचे रिप्लाय आले त्यांना.
आता किती वाजले? साडेसहा. आज लवकर उठलाय ना. Happy birthday. <laughs> सकाळ सकाळ फुग फुगवायचे ना. मी काय करू?
नीट गाठ मार.
गाठण मारू का?
माना.
मारते ना. Happy birthday. <laughs> सकाळी सकाळी वरदनी तर काल काय चालू केलंय बड्डे बॉयने. आजचा बड्डे बॉय आहे. आज आमचा पण वाढदिवस आहे ना वरद, पप्पाचा आणि माझा.
मार गाठ. माना.
मारते ना. तू दुसरा फुगव, दुसरा फुगव. सकाळी झोपेतून उठलाय आणि सकाळी सकाळी फुगे फुगवायला चालू केलंय. स्वतःच्या बड्डेचे फुगे स्वतःच फुगवत आहे. <laughs>
मला खेळायला घेतलं.
खेळायला घेतात का?
बड्डेची तिथे.
एवढे लागतात का तुला खेळायला? तर आम्ही वरदला ना बेडरूममध्ये बंद करून ठेवलंय आणि मग त्याच्यासाठी इथं छोटंसं सरप्राईज तयार केलं आहे. तर त्याला गिफ्ट सगळे माहिती आहे, कारण गिफ्ट घेताना तो सोबत होता, त्याच्यामुळे त्याला सगळं गिफ्ट माहिती आहे. ते पण त्याला सरप्राईज द्यायचं होतं, पण ते काही झालं नाही. आणि पेस्ट्री पण त्यांनी सकाळीच उठल्यावर पाहिली, त्याच्यामुळं ती पण काही सरप्राईज नाही. फक्त हे सरप्राईज आहे की थोडीशी फुलं टाकलेत आणि इथं पेस्ट्री ठेवली आहे. तर त्याचा आज ना पाचवा बड्डे आहे, तर त्याच्यासाठी ना पाच गिफ्ट घेतले ते आणि ते असे लाईनमध्ये ठेवले ते. आणि आता त्याला आम्ही बोलवतो.
पाचवं गिफ्ट दाखव ना तिकडे.
<laughs> हे पाचवं गिफ्ट आहे. आणि इथं थोडेसे बलून टाकलेत असे सोफ्यावरती आणि छोटंसं केलंय.
चला.
Mobile
Happy birthday to you, happy birthday to you gift, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you, happy birthday to you, ये हॅपी बर्थडे.
gift गोळा करायचा. ठेव तिथं स्वतः. इकडे दाखव गिफ्ट. अजून हे काय?
हे बघ, हे हे घे.
फोडू नको ते. इकडे बघ. वा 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 वा, छान आहे ना?
वड वरचं बर्थडेचं सेलिब्रेशन झालं आणि त्याचं तोच खायला लागलाय. सकाळपासून त्याला पेस्ट्री खायची होती, सकाळ धरून मागत होता आणि आता खातोय पेस्ट्री. आणि इथं आहे वरचे बर्थडेचे गिफ्ट.
मी एक व्हिडिओ मध्ये असं बघितलं.
हां,
आज मी एक व्हिडिओ मध्ये पण बघितलं असं गोळा करायचं.
असं बघितलं होतं का तू? हां, त्याच्यामुळेच मला तुझा तसा व्हिडिओ करायचा होता. बघितलं होतं ना तू? कसं वाटलं तुला गिफ्ट?
मस्त.
हां, आवडलं तुला? आवडलं का? इकडं बघ ना, आवडलं ना? आता ओपन करा. हां
थार ओपन करते ते.
हां, थार ओपन कर पहिली, मग सगळे कर ओपन. हां. तर वरचं एक छोटंसं सेलिब्रेशन केल्याच्या नंतर ना मी पार्लरमध्ये गेले. माझं पार्लरमध्ये काम होतं थोडं, ते करायला. आणि वरदचे पप्पा त्याला घेऊन ना स्वामींच्या केंद्रामध्ये गेले. तर केंद्रामध्ये ना वरदला पाया पडण्यासाठी घेऊन गेले. आणि मग वरद इथं गेल्याच्या नंतर ना सगळ्यात पहिल्यांदा त्याने दर्शन घेतलं. तर ना सकाळी सकाळी लवकर गेल्यामुळे ना इथं ना अभिषेकच चालू होता. इथं गेल्या गेल्या मस्त एक छो छोटीशी मांजर पण त्याला दिसली आणि इथं अभिषेक चालू होता, त्यामुळं वरदच्या हातानेच मग ना स्वामींना अभिषेक पण झाला. आणि मंदिरात जाण्याच्या आधी पाय धुवायचे असतात, त्यामुळे ना वरदने इथं लगेच पॅन्टवरती करून ना पाय पण धुतलेले होते. आणि त्याला ना मंदिरात गेलं का खूप पळायचं असतं, लगेच सगळ्यांच्या पुढं तो पप्पाच्या पुढं पळत गेला. आणि नंतर त्याने ना सगळे गिफ्ट ओपन केले. तर वरदचा बड्डे आम्ही गावाला करणार आहोत. तर मग आता इथलं जे आवरून आम्ही गावाला निघणार आहोत. तर त्याला कोणते कोणते गिफ्ट दिले आहेत ते त्याला माहीत होते, पण तरीही त्याला अनबॉक्सिंग करायचे होते, त्याच्यामुळे ना त्याने केले ते अनबॉक्स. आणि असे त्याला ना पाच गिफ्ट घेतलेले आहे. तर हा स्टडी टेबल घेतलेला आहे जो त्याच्या खूपच कामाचा आहे. त्याला ना दोन्ही साईडनी हे आहे, एका साईडनी ब्लॅक बोर्ड आणि एका साईडनी व्हाईट बोर्ड असं आहे. तर हा टेबल घेतलेला आहे. त्यानंतर मग त्याला ड्रेस वगैरे घेतलेला आहे. त्यानंतर ब्रेसलेट पण घेतलेले आहे हातामधलं. तर असे चार पाच गिफ्ट घेतलेले आहे. आणि आता लगेच त्याने ना तो बोर्ड काढला पण आणि लगेच त्याच्यावरती लिहायला पण सुरुवात केली. तर इथं <laughs> काढत होता काहीतरी तो. तर आता आम्ही गावाला जाणार आहे वरदचा बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी, कारण आता त्याचा बड्डे मे महिन्यात असतो.
ते आवडलं मला.
आवडतं तुला ते? तर नाश्ता आम्ही बाहेरूनच आणलाय, कारण की आता ना गावाला निघायचंय, त्याच्यामुळं आवडतं. आणि वरदच्या आवडीचा नाश्ता आहे हा. वरदला ढोकळा आवडतो आणि ही कचोरी पण आवडती ना,
मग डोसा पण
दोन्ही आवडतं ना. तर आता आम्ही निघालो होतो गावाला आणि आज पावसाने टाळलं होतं, म्हणजे सकाळपासूनच इकडं पाऊस नव्हता, पण गावाकडे थोडंसं वातावरण होतं, त्यामुळं ना वा काय करायचं तेच कळत नव्हतं. घरी आल्याच्यानंतर ना आम्ही ना ह्या वट्ट्यावरचं सगळी साफसफाई करायची होती, कारण की जर पाऊस अचानक आला तर वट्ट्यावरती तरी आपण बड्डे करू शकतो. त्यामुळं ना आई, मी आणि हे आम्ही तिघंही कामाला लागलो आणि आम्ही हा जो ओटा आहे ना तो सगळा रिकामा केला वरदच्या बड्डेसाठी. तर संध्याकाळी ना मग सगळेजण आले आणि मग आम्ही इथं ना डेकोरेशन घरीच केलं होतं. तर डेकोरेशनसाठी मग सगळ्यांनी फुगे फुगवले. फुगे फुगवल्याच्या नंतर मग डेकोरेशनसाठी पडदा वगैरे लावला आणि आज ना पावसाने टाळलं होतं. ते सगळं डेकोरेशन झालं होतं आणि बड्डेमध्ये पुढे काय झाले हे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत बाय.